नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीन अपडेट आलेले आहे. बँकांना काही सूचना दिलेल्या आहेत, तर या संदर्भात आदिती तटकरे काय म्हणाल्या ते पाहूयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे फॉर्म भरणे अजूनही चालू आहेत. ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, अशा महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता मिळालेला आहे. तर 3000 रुपये अशा महिलांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये मिळालेले आहे. तर त्याच संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून बँकांना सूचना दिलेल्या आहेत. तर ह्या योजनेमार्फत मिळालेले पैसे हे DBTद्वारे पात्र लाभार्थी महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर ह्या योजनेअंतर्गत मिळालेला लाभ हा कोणत्याही कारणासाठी कपात करता येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. आणि कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करावे असे अदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र शासन यांनी स्पष्ट केले आहे. म्हणजे पात्र लाभार्थी महिलांना मिळालेले पैसे हे फक्त त्यांचेच असणार आहेत, त्यांच्याच विकासासाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे हे पैसे इतर कोणत्याही कारणासाठी वापरता येणार नाही आहेत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ज्या ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.